K D Chaudhari डाळिंब यार्ड पुणेला महाराष्ट्रातून प्रसिद्धी पसंती मिळते, कारण टॉप क्वालिटीचा माल असेल तर पुण्यामध्ये तो माल चांगल्याच भावाने विकला जातो. खरं तर पुणे तिथं काय उणे ही भावना प्रत्येकाला जाणवते, कारण पुण्यात खाणारा दर्जेदार ग्राहक आहे आणि इथं मुंबई संलग्न असल्यामुळं आणि मॉलची सिस्टीम असल्यामुळं, शेजारी बँगलोर आणि गोवा असल्यामुळं चांगल्या मालांचे चांगले रेट निघतात. आज चारशे रुपये किलोपर्यंत विकणारं पुणे मंदीमध्ये हे आपण परवा दिवशी पाहिलं, पण सततच्या दोन दिवसाच्या परिस्थिती पावसामुळं आणि दोन दिवस सुट्ट्या झाल्यामुळं रविवारी प्रचंड आवक झाली आणि काल सोमवारी त्याच्यापेक्षा प्रचंड आवक झाली आणि आजही प्रचंड आवक होती, पण काल अकरा ते बारा वाजता पाऊस चालू झालाय. आज चोवीस तास झाले कंप्लीट पाऊस उघडलेला नाही, सतत मुसळधार आहे. आणि अशातच आमचे मालेगावहून आलेले शेतकरी की नाशिक जिल्ह्यातनं सोमनाथ जाधव, त्यांची इच्छा होती की एकदा मला पुण्याला यायचं आणि फोनवर पण माझा दोन वेळा संपर्क झाला होता.
सोमनाथ जाधव.
खरं तर ते औषध दुकानदार आहेत आणि एक चांगल्या लेवलवर ते द्राक्ष बागायतदार म्हणजे एक्सपोर्ट क्वालिटीचा माल हे वेगवेगळ्या देशात पाठवताना एक अभ्यासू शेतकरी म्हणून त्यांची माझी फोनवर चर्चा झाली आणि पहिल्यांदाच त्या गावामध्ये डाळिंब आहे, त्यांच्याकडे सहा एकर डाळिंब आहे. तर आपण सोमनाथ जाधवांशी चर्चा करूया की तुम्ही इथपर्यंत आला तर तुमचं काय आज मनातल्या भावना काय आहेत?
शेठ, माझं फक्त फोनवर आजपर्यंत बोलणं झालं, पण प्रत्यक्षात मला इथं यायचं होतं पुण्याला मार्केट बघण्यासाठी. पण तुमच्या मार्केटचं मला सिस्टीम आवडली, एकच नंबर. सर्व गोष्टी सुरळीत आहे सगळ्या, कोणत्याही प्रकारचा काही टेन्शन नाही आहे. कोणी नाही आलं माल घेऊन, शेतकरी जरी नाही आला तरी इथं एक रुपयाचं काही होऊ शकत नाही इकडे तिकडे. आणि वजनात नाही, कशात नाही, कशात काही प्रॉब्लेम नाही, काहीच नाही. सगळ्या गोष्टी एकदम ओके.
आता तू तुम्ही आता एक व्यावसायिक आहात.
हो.
व्यावसायिक म्हटल्यानंतर त्याला बारीक सारीक सगळ्या गोष्टीचा अनुभव असतो.
हो.
तो शेतकरी असेल तो डायरेक्ट शेतातून आला आणि बाजारात आला असं नाही. व्यावसायिक माणसाला सर्व बाजू तपासावं लागतात, त्याच वेळेस त्याचा व्यवसाय हा उच्च लेवलवर जातो.
माझ्याकडे पाचशे शेतकरी जोडलेले.
पाचशे शेतकरी.
हो, ऍक्च्युअली मी त्यांना सर्व म्हणजे गाईड्स करतो डाळिंबाला.
हा
माझ्याकडे दोन म्हणजे डाळिंबाचे साहेब पण लावले, ते स्वतः त्यांना पाठवतो पण ते मार्गदर्शन करतो मी स्वतः. मी स्वतः प्लॉटवर पण जातो.
बर,
पण मी शरद किंग म्हणजे अण्णांशी माझं बोलणं झालं होतं, विठ्ठल अण्णांशी. मग अण्णा मग तुम्ही डायरेक्ट या रोपच घेऊन जा डायरेक्ट डाळिंबाची. मग ती व्हरायटी माझ्या भागा परिसरात मी लावली स्वतः शरद किंग, आणि मी ती पहिल्या वेळेस इथं आपल्या मार्केटला आणली, मला योग्य दर भेटला, काही अडचण नाही.
म्हणजे आपल्याला आता एक शेतकऱ्यात भावना अशी काहीतरी गैरसमज पसरवला गेलेला आहे की शरद किंग एक्सपोर्टला चालणार नाही. तुमच्या काय भावना आहेत?
असं काही नाही.
म्हणजे भगव्याची ती जाते, ते कसं वेगळा नाही त्याला, बरोबर.
हो, असं काही नाही, असं काही नाही. तिच्या हो तिची साईज पण बनते.
आता तुम्ही तुम्ही आता मला अनेक जणांचे फोन येतात जे नवीन शेतकरी होऊ पाहतायत शरद किंगला, तर त्यांचं एकच म्हणणं आहे की शरद किंग एक्सपोर्ट होणार नाही आणि त्याची कातडी पातळ आहे.
हो, आणि असं नाही, कातडी उलट जाड आहे तिची, कातडी जाड आहे.
हा, मी तेच सांगितलं.
आणि सर्वात महत्वाचं त्याचं शायनिंग आहे ना मालाला चांगली आहे, साईज बंपर आहे एकदम.
आणि साईज म्हणजे एकदम गोटी जर असेल तर किती ग्रॅमची आहे?
हो, कमीत कमी दोनशेच्या कमी नाही.
म्हणजे अण्णांनी तर सांगितलं दीडशेच्या पुढे, पण हा मी स्वतः अनुभवलेले बागेमध्ये.
हो, दीडशेच्या पुढेच प्लस होते. आणि माझं एक झाड आहे, मी वाटलंच तो फोटो टाकेल, माझ्या एका झाडाला एक कॅरेट माल, आता सध्या तर दोन कॅरेट माल आहे माझ्या एका झाडावर.
बर.
झाडाचं वय पण नाही, अडीच वर्ष वय झाडाचं, अडीच तीन वर्ष साधारण.
बर.
एका एका झाडावर चाळीस किलो लोड आहे माझ्या.
बर.
आणि साईज पण आहे, असं काही नाही. एक छोटं झाड आहे, त्याचा जर फोटो आम्ही पहिलेच स्टार्ट केलं काल माल उतरवताना एक कॅरेट माल निघाला त्याच्यावर.
बर बर.
आणि साधारण माझ्या झाडावर साधारण माझ्या एक एक झाडावर चाळीस चाळीस किलो लोड आहे.
मग आता असे असताना काहींचे समज आणि गैरसमज, आणि तोपर्यंत जर उशीर झाला त्यांना लावायला तर अजून ते वर्ष दोन वर्ष थांबणार आहेत, नुकसान होणार आहे.
हो, ते थांबतील, त्यांचं नुकसान होतंय, नुकसान होणार त्यात.
आणि मग मी या भावनेतनं शेतकऱ्यांना जागृत करतोय की उद्या K.
हो
D. चौधरीकडे महाराष्ट्रात माल यावा ह्या भावनेने नाही, हा माल एक्सपोर्ट झाला पाहिजे, तो शंभर देशात झाला पाहिजे, की जेणेकरून आपल्याला या सगळ्या परिस्थितीमध्ये शेतकरी आज जर महाराष्ट्र सोडून बाहेर गेला, परदेशात गेला, तर त्याच्यामध्ये त्याचं उद्याचं भवितव्य, उद्याची उपजीविका त्याच्या शेतीपासूनच चांगली नोकरी धंद्याला जाण्यापेक्षा व्यवसाय त्याचा शेतीचा वाढेल.
हो. शेती चांगल्या प्रकारे केली ना सेठ, शेतीमध्ये शंभर टक्के पैसे आहेत डाळिंब शेतीमध्ये.
हा हा.
असं काही माझा पंधरा वर्ष याच्या आधी बाग होता, त्यानंतर पाच वर्ष गॅप झाला, आता परत लावला मी तीन वर्षापासून, तर डाळिंब शेती परवडते असं.
मग आता तुम्ही शरद किंगचे पहिले शेतकरी आहात.
हो, माझ्या परिसरात पहिला आहे मी. मला फोन पण येतो लोकांचे आणि बघायला पण प्लॉट बघायला येतात.
हा.
अण्णा स्वतः येणार पण आहेत माझ्या प्लॉटवर. म्हणलं मी
नाही, मला आता जाणीव असते तुमची, या अगोदर मी नाशिकला तुम्ही तुम्हाला भेट दिली असती
नाशिकहून जवळ आहे माझं गाव, एकशे दहा किलोमीटरवर आहे.
तर नक्कीच मी दरम्यानच्या काळात जर वेळ मिळाला तर आपल्या बागेला भेट द्यायला येईल.
हो
परंतु एकंदरीत आज शरद किंगच्या ह्या सगळ्या घडामोडीत तुम्ही पहिल्यांदा मानकरी आहात की आज बाजारात तुम्ही माल आणलेला आहात आणि माल साईजही चांगली, त्याची चमकही चांगली आणि त्याची कातडीही जाड आहे, जाड कातडी.
हो. सगळ्यात महत्वाचं झाड कातडी आहे. आणि एवढ्या उन्हापासून माझं काही क्रॉप वगैरे काही नव्हतं, टाकलं नव्हतं वरती, पण तरी पण मालाला काही झालं नाही.
हा,
तरी माल माझ्याकडे फोटो पण आता आहेत मोबाईलमध्ये, असं काही तुम्हाला फोटो दाखवतो मी, चांगला आहे.
बरोबर
चट्टा वगैरे त्याच्यावर जास्त काही आलेला नाही, तरी पण सनबर्निंग झालेलं नाही.
बरोबर. म्हणजे एकंदरीत जे मी प्रयत्न केला की शेतकऱ्यांच्या बरोबर आपण काम करताना एक आमचा आपला व्यवसाय पाहण्यापेक्षा शेतकऱ्यांचा शेती व्यवसाय हा चांगल्या अवस्थेत आला पाहिजे म्हणून मी दोन वर्ष त्याच्यावर शरद किंगवर अभ्यास करतोय आणि वेगवेगळ्या बागेंना भेटी पण देतोय.
हो.
मग एकंदरीत शेतकऱ्यांना आज जे घाबरवलं जाते की तो एक्सपोर्ट होणार नाही, त्याची साल पातळ आहे किंवा तो आतून म्हणजे रसरशीत नाही.
नाही नाही, सर्व गोष्टी त्याच्या चांगल्या आहे, सरस आहे सगळ्या बाजू.
हा,
शरद किंगच्या कातडी पण जाड आहे आणि सगळ्या गोष्टी सरस आहे त्याच्या.
बरोबर.
असं काही नाही का त्याचं वजन सगळ्यात वेटला पण आहे तो सगळ्यात, आणि साईजला पण आहे, सगळ्या गोष्टी त्याच्या सरस आहे आणि माल एक सारखा येतो सगळा.
बर, नक्कीच.
शरद किंगचा मी स्वतः अनुभव घेतलाय, कारण मी या गोष्टीवर सहा महिने मी रोप बुक केले ते अण्णांकडे, ते भेटले होते मला. त्यानंतर सहा महिने थांबून परत मी ती लावायचं ठरलं तर ती शरद किंग लावायची, तीच व्हरायटी लावली. मला योग्य प्रकारे उत्पन्न.
मग शरद किंग टिश्यू कल्चर लावली का शरद किंग गुठी गुठी लावली ते?
नाही नाही, गुट्टी लावली, त्यांच्या गावाहून आली ती स्वतः मी तिथून.
हा, म्हणजे अण्णांनी शरद किंग गुठी पहिल्यांदा दिली होती गावात, तुपेवाडीतनच दिल्या होत्या, त्यांच्या भाच्याकडनं दिल्या होत्या.
हो, त्यांच्या इथून तुपेवाडीतून मी तिथून आणले त्यांच्या, हो, त्यांच्या भाच्याकडनं.
हा हा तर एकंदरीत सोमनाथ जाधव साहेबांनी जे काय आज आपल्याला माहिती दिली शरद किंगच्या बद्दल, तर ही नक्कीच उल्लेखनीय बाब आहे की आज अनुभव नसताना कोणतरी वाव वावडळी उठवते की त्या वावड्या उठवताना शेतकरी घाबरतोय आणि तो अजून वर्ष दोन वर्ष लेट होतोय. तर मला असं वाटतं हे दहा पंधरा वर्ष वीस वर्ष चालणारं पीक आहे, आपण लेट व्हाल आणि उद्याच्या स्पर्धेत आपण मागं असू. मला असं वाटतं की शंभर देशात एक्सपोर्ट होताना आपला पहिला सिंहाचा वाटा त्याच्यात असला पाहिजे, असं हे पीक आहे आणि नक्कीच त्याचा आपण अभ्यास केला पाहिजे. तर मला एकंदरीत सांगा की आज तुम्ही पुण्यात आल्याच्या नंतर, तुम्हाला तर नाशिकचं मार्केट जवळ आहे, पण आपण युट्यूबच्या वर जोडल्या गेल्यामुळे तुमची एक भावना होती पुण्यापर्यंत यायची,
नाशिक. हा, तुम्हाला मला भेटायचं होतं, सर्वात महत्वाचा विषय.
मला भेटायचं होतं,
हो, त्यामुळे मी मोकळं यायचं नव्हतं तर डाळिंबच घेऊन आलो डायरेक्ट.
म्हणजे मला मला भेटून तुम्हाला असं काय समाधान होणार होतं की तुम्हाला मला माझी भेट घ्यायला?
हो. नाही, मी दररोज युट्यूबला बघायचो ना सर, तुमची शेतकऱ्याविषयी तळमळ महत्वाचं.
हम्म.
आजकाल कोणी करत नाही, शेतकऱ्याची बाजू कोणी मांडायला तयार नाही. शेतकरी अडचणीत आहे सगळ्या गोष्टी, निसर्गापासून सगळ्या गोष्टीपासून. पण तुम्ही ते योग्य मार्गदर्शन लोकांना जाऊन तिथं एक एक एकर अर्धा अर्धा एकरवर मी दररोज युट्यूबला बघतो, तर तुम्ही माहिती दिली योग्य लोकांना, म्हणजे धीर दिला शेतकऱ्यांना. जे शेतकरी काही करू शकत नाही, छोटे मोठे शेतकरी, मोठे तर करू शकतात पण छोटे शेतकरी काही करू शकत नाही, त्यांना तुम्ही योग्य मार्गदर्शन दिलं महत्वाचं. ते मला बघायचं होतं, म्हणजे तुम्हाला प्रत्यक्षात मला भेटायचं होतं सर्वात महत्वाचं. आणि त्या शेतकऱ्यांना तुम्ही न्याय दिला योग्य प्रकारे मार्केटच्या, कारण जागेवर जे व्यापारी खरेदी करतात ना माल, ते कमी रेटने खरेदी मागतात शेतकऱ्यांकडे, सत्तर ऐंशी शंभर रुपये द्या जागेवर.
पण आज साठ आणि सत्तर रुपये तर गुटीच विकली जाते.
हो, माझी पंच्याहत्तर गेली.
आज तुमची गुटी काय भाव?
हो,
पंच्याहत्तर रुपये गुटी विकली, पण आज पंच्याहत्तर ऐंशी रुपयांनी जागा बागा चाललेल्या आहेत.
जागेवर मागता लो व्यापारी, ते शेतकऱ्यांचं नुकसान होतं मोठं. आणि सगळ्यात मोठं जो रिजेक्शन काढतात ते.
आणि दुसरी गोष्ट, आज सततचा पाऊस आहे, तुमचा माल जो लोकल विक्री होणार आहे मॉलला, स्टॉलला, मुंबईला, गोव्याला, बँगलोरला, पुण्यामध्ये, तर ग्राहक आज संत झाले पावसामुळं.
हो हो हो, नक्की.
तरीही तुम्ही आज समाधानी आहात. तुम्ही लांबून आला म्हणून मी तुमच्या आवर्जून ह्यासाठी चर्चा केली की आपली खाली भेट झाली होती, पण मालेगावून आलेला शेतकरी इतक्या लांब येणारा का, मला उत्सुकता होती की तुम्ही कशाबद्दल इतक्या लांब माल घेऊन आला, तुम्ही सांगितलं शेठ तुम्हाला भेटायचं होतं.
हो, सर्वात महत्वाचा विषय माझा म्हणजे पैसा विषय वेगळा होता, प्लस मायनस होईल काहीतरी, त्या विषय नव्हता पैशांचा माझा, पण मला खास तुम्हाला भेटायचं होतं. आणि सर्वात महत्वाचं शेतकऱ्यांसाठी एवढी तळमळ, एवढं काळजीने कोणीच काही सांगू शकत नाही. आजकाल मार्केटिंगच्या हिशोबाने तर एवढी आतल्या गोष्टी कोणी सांगू शकत नाही. ते तुम्ही योग्य शेतकऱ्यांचे मार्गदर्शन दिलं, हे सर्वात महत्त्वाचे विषय होता. तुमच्या युट्यूबच्या माध्यमातून जे लोकांना तुम्ही गाईड्स करताय, आम्ही पण दुकानदार बसून लोकांना सांगतो हे नाही तर ते करा, ते नाही असे करा, हे स्प्रे मारा. तुम्ही ते डायरेक्ट लोकांचा अर्थशास्त्राचा बजेट आहे ते बजेट तुम्ही वाढवलं शेतकऱ्यांचं, हे महत्वाचा विषय.
तीस तीस चाळीस चाळीस पन्नास पन्नास रुपये किलोची वाढ आपण हे सांगितल्याच्या नंतर शेतकरी भावना शेतकऱ्यांच्या तोंडून यायला लागली की पन्नास पन्नास रुपये किलोची वाढ झाली शेठ.
हो.
काल पन्नास रुपयांनी जागा मागितलेली बाग यावर्षी आली त्यावर्षी एकशे नऊ रुपये त्याचा ॲव्हरेज पडलं, एकोणसाठ रुपये किलोची वाढ झाली. खरं तर सहा महिने काबाड कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याला पन्नास रुपये रेट मिळतोय, त्यातून वीस पंचवीस रुपये त्याचा खर्चात जात आहेत, राहतात पंचवीस रुपये हातामध्ये.
हो.
आणि एक व्यापारी येतोय तो डायरेक्ट एकोणसाठ रुपये किलोने कमी मागतोय. तर त्यावेळेस मला असं वाटतंय की एकोणसाठ रुपये जर एक दोन दिवसात शेतकरी व्यापारी ही करतोय म्हणजे त्याची कमाई करतोय, आणि आपण सहा महिने कष्ट करून किंवा वर्ष त्याच्यासाठी घालून पूर्ण वर्ष जाते, पूर्ण वर्षात आपण किती कमावतोय?
वर्ष पूर्ण वर्ष जातो त्याच्यामध्ये, पूर्ण वर्ष जातो.
पंचवीस रुपये किलो कमावतोय.
हो, हेच ब हेच बघण्यासाठी मी इथं आलो.
ही अवस्था,
नेमकं तुम्हाला भेटायचं मला याच कारणाने, कारण मी पण दोन शेतकऱ्यांना सांगू शकतो उद्या भविष्यात काही इथं जा, योग्य तुम्हाला सल्ला व्यवस्थित भेटेल, मार्केटिंग सगळ्या गोष्टी इथं योग्य आहे ना पुण्यामध्ये. बाकी असं व्यापारी कोणीच काही सांगू शकत नाही कोणत्या ठिकाणी गेल्यानंतर असा विषय नवीन ठिकाणी.
ही तळमळ एक जो खऱ्या अर्थानं शेतकरी वर्गामध्ये पाचशे जणांचा एकत्रित ग्रुप घेऊन एक चांगला सल्ला देऊन डाळिंब उत्पादक असेल, द्राक्ष उत्पादक असेल किंवा आपल्या दुकानात आलेल्या शेतकऱ्याला योग्य दरात औषधं खतं उपलब्ध करून देणारा एक शेतकरी असेल, मुळात तो शेतकरी आहे, नंतर व्यावसायिक आहे, ह्या महत्वाचा पार्ट आहे.
हो, महत्वाचं.
आणि म्हणून मी मुळात पहिल्यांदा शेतकरी आहे, एका शेतकरी कुटुंबातला आहे, नंतर मी व्यापारी आहे. ह्या दोन भावना आमच्या जुळल्या म्हणून त्यांची आमची वैचारिक पातळी जुळली. आणि फोनवरच मला वाटतं मी नाशिकहूनच येताना यांचा फोन आला होता आणि मी प्रवासात असताना बराच वेळा आपण संवाद साधला होता.
हो.
आणि अशा परिस्थितीत आज ते पुण्याला आले आणि पुण्याला येताना त्यांनी अगदी त्यांच्या मनातल्या भावना या तुमच्यापर्यंत पोहोचवल्या. पण मी नक्की सांगेल, उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी नाशिकला आम्ही आडगावला प्रीमियम कृषी मार्केटमध्ये आपल्यासाठी नक्कीच एक दालन उभं केलंय आणि देशातलं पहिलं डिजिटल मार्केटचं स्वप्न माझं ते पूर्ण तिथं केलेलं आहे. आणि आज काल सुद्धा महाराष्ट्रातली उच्चांकी आवक त्या मार्केटला होत होती, झाली होती.
हो.
आणि दोन नंबरची आवक मी पुण्याकडे म्हणेल, पण जागेभावी दोन नंबर, पण जागे जर इथं असेल तर ती महाराष्ट्रातली एक नंबरची आवक पुण्याकडेच नेहमी राहिली.
हो.
ती आता नाशिककडे आम्ही वळवायचा प्रयत्न केला, कारण मीडियम माल असेल तर नाशिक आणि पुणे हे सेम रेटमध्ये जाते, पण जर टॉप क्वालिटी असेल तर महाराष्ट्रामध्ये कोणत्याही मार्केटला रेट निघणार नाही, ते पुण्यामध्ये निघतात. हे हे मार्केटची जागा आहे. आणि म्हणून आज सोमनाथ जाधव साहेबांच्या जे तोंडून गौरवोद्गार निघाले की आज मी तुम्हाला पाहायला आलो, मी तुमच्या भावना समजून घ्यायला आलो की तुम्ही शेतकऱ्यांना एवढा तळमळा तळमळीनं माहिती देता, त्यांच्या बांधावरती जाता आणि अर्ध्या अर्ध्या एक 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 शेतकऱ्यासाठी तुम्ही एवढं झटपटता. खरं तर मला अर्ध्या एकर एक एकर शेतकऱ्यालाच मोठा करायचा आहे पहिल्यांदा. मोठा तर मोठाच होणार आहे, परंतु तळात आहे त्याला जर वर आणलं, कारण मी माझा बाप शेतकरी असताना पाहिला की एक एकराची शेती असताना त्याच्या किती हाल होत आहेत, त्याला कुटुंब चालवायचं असतं, त्याला मुलांची शिक्षणं घ्यायची असतात, त्याला त्याचं सगळं भवितव्य त्याच्यावरती अवलंबायचं असतं. आणि म्हणून एक एकराच्या शेतकऱ्याला खऱ्या अर्थानं अर्ध्या एकराच्या शेतकऱ्याने एक एकरा शेतकऱ्याला न्याय देत गेलो तर आपण मोठ्या शेतकऱ्यांना पण न्याय मिळणार आहे. आणि म्हणून आज सोमनाथ जाधव साहेब या ठिकाणी आले. तुम्ही मालेगावहून आला आणि खऱ्या अर्थानं आम्हाला आज सेवा करायची संधी दिली. नक्कीच आमची तुमच्या संपूर्ण ग्रुपला भेट द्यायसाठी मी नक्कीच मालेगावला येईल, एवढंच या निमित्ताने सांगतो.
नक्की या सर.
धन्यवाद.
धन्यवाद.